1 जुलै राष्ट्रीय डॉक्टर्स डे निमित्ताने रोटरी क्लब ऑफ जुन्नर शिवनेरीच्या वतीने क्लबमधील डॉक्टर बांधवांना रोटरी क्लब ऑफ जुन्नर शिवनेरीचे अध्यक्ष atulpardeshi, सेक्रेटरी चेतन शहा यांनी सन्मानित केले. रोटरी क्लब ऑफ जुन्नर शिवनेरीच्या वतीने दरवर्षी डॉक्टर्स डे साजरा केला जातो. यावर्षीही 1 जुलै रोजी रोटरी क्लब ऑफ जुन्नर शिवनेरीमधील ज्येष्ठ Rotarians Doctor Sunil Shewale, Doctor Rafiq Mokashi, Doctor Sagar Shinde, Doctor Amol Punde यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी रोटरी क्लब ऑफ जुन्नर शिवनेरीचे सभासद रोटरियन मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी कव्हर केलेली ही बातमी पाहूयात.
कारण कालच्या 30 जूनपर्यंत सगळे राजकीय भूकंप आपण पाहत होतो आणि आजच्या 1 जुलैला असे दोन वेगळे प्रकार जे 30 तारखेपर्यंत वेगळे घडत होतं. एक समाजामध्ये राजकारण आणि समाजकारण ह्या दोन गोष्टीला खूप महत्त्व असतं. 30 तारखेपर्यंत झालं ते राजकारण होतं आणि समाजकारणाच्या दृष्टिकोनातून जगभरामध्ये आज 1 जुलै रोजी रोटरियन्स आपलं नवीन अध्यक्ष कामकाज हातामध्ये घेऊन त्या समाजकार्याला सुरुवात करत असतो. खरं तर आपलं दर शुक्रवारी रोटरीची ठरलेली मिटिंग असते. आजचा योगायोग आहे की 1 जुलैला आजचा शुक्रवार आलेला आहे आणि आज ही मिटिंग होते आणि आजच्या ह्या शुक्रवारी पहिलाच आपण एक चांगला प्रोग्राम घेतो, तो डॉक्टर्स डे. म्हणजे ठरवणंही योग आला नसता आणि तो जगाचा पोशिंदा आहे तो आज 1 जुलै महाराष्ट्र शेतकरी दिन म्हणजे आपण ज्याला कृषी दिन म्हणतो तो आज आहे. या सगळ्या गोष्टींचा आज घटनाक्रम जर विचार केला तर निश्चितच आजची 1 जुलै ही तारीख खूप चांगली आपण म्हणूया. सकारात्मक पाऊल सगळं आपण त्यात टाकून पुढे कामकाज करणार आहोत. अनेक गोष्टींचा ओप या ठिकाणी झालेला आहे. आपण या ठिकाणी डॉक्टर्स डे निमित्ताने आपले जे सहकारी डॉक्टर्स आहेत त्यांचा या ठिकाणी सन्मान केलेला आहे. कोविडच्या काळात आपण सगळ्या डॉक्टरांचं काम पाहिलेलं आहे, अधिकचं मी त्यावर बोलणार नाही, पण पुण्यासारख्या पिंपरी चिंचवडसारख्या ठिकाणी जेव्हा मी राहत होतो, जे परिस्थिती पाहत होतो त्या ठिकाणी कोविडच्या पेशंटचे बिल डॉक्टर साहेब आम्ही जर पाहिले ते आकडे ते 35 लाख, 40 लाख, 50 लाख, तर खूप वाईट परिस्थिती होती की सर्वसामान्यांनी जगायचं का मरायचं. म्हणजे काही काही लोक आपले पेशंट जिवंतपणे सोडून पळून गेले कारण पैसे होण्यासारखी परिस्थिती नव्हती. आणि तुम्ही जुन्नरसारख्या ठिकाणी स्वतःच्या जीवावरती उदार होऊन जी सेवा या ग्रामीण भागातल्या लोकांना दिली ती कौतुकास्पद आहे. तुमच्या सगळ्या डॉक्टरांचा जेवढा आजच्या दिवशी म्हणजे तुमचा तर जप झाला पाहिजे वर्षानुवर्ष, तो एक पुढे सुरू राहिला पाहिजे कालखंड. म्हणजे असं नुसतं आजचा दिवस आहे म्हणून तो साजरा करणार का नाहीये. स्वतः डॉक्टर शेवाळे त्या गोष्टीतून परत आले पुण्यासारख्या ठिकाणी, तेही ॲडमिट होते आणि आज सुदैवाने ते आपल्यामध्ये आहेत. खूप मोठा दिवस आहे आजचा खरं तर. आणि मागच्या शुक्रवारी माझा 24 जूनला वाढदिवस झाला, तोही शुक्रवार होता. आपण इथं सकाळी तो साजरा केला आणि एका आठवड्याने आज खरं ही मिटिंग होते. वर्षभरामध्ये खूप काही करण्यासारखं आहे, सुरुवात चांगली झालेली आहे. आजच्या मिटिंगला उपस्थिती खूप चांगली आहे. चेतनची माझी चर्चा झाली की किती जण येतील माहीत नाही, पण म्हटलं जेवढे येतील उपस्थिती चांगली राहील.
नव्या जुन्यांचा सगळ्यांचा संगम आहे. तुम्ही सगळे जुने जाणते रोटरियन डॉक्टर आहात आणि सगळे मित्र आहात. तुम्ही आल्याने आमच्यासारख्या नवीन रोटरियन्सला काम करण्याची एक ऊर्जा निर्माण होते. मागच्या काळामध्ये हितुभाई असेल, कडलक सर असतील, यांच्या माध्यमातून जे चांगले उपक्रम राबवले गेले, जे राहिले असतील ते त्यांना सोबत घेऊन यावर्षी आपण आपलं जे काही रोटरियन्स जे काही वर्ष असेल ते चांगल्या पद्धतीने साजरं करू. तुमच्या ज्या सूचना येतील ते आपण हातात हात घालून atulpardeshi Chetan Shah म्हणून नाही तर एक रोटरी परिवार म्हणून आपण चांगलं काम करायचा या ठिकाणी प्रयत्न करू.
आणि सेक्रेटरी चेतन, सर्व रोटेरियन्स मित्र, आज तुम्ही प्रथमतः जो आमचा सत्कार केला आहे डॉक्टर डे, त्याबद्दल मी डॉक्टर कम्युनिटीच्या वतीने आपले आभार मानतो. आणि डॉक्टर मोकाशींनी माझ्याबद्दल जे चांगले उद्गार काढले त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो. पण मला माहिती आहे की आज याच वर्षी डॉक्टर मोकाशींच्या साहेबांचं 50 वर्ष झाले त्यांच्या हॉस्पिटलचं, त्यांचं फंक्शन मध्यंतरी मोठं फंक्शन केलं त्यांनी, की समाजाप्रती 50 वर्षापूर्वी या ठिकाणी वैद्यकीय व्यवसाय चालू करून त्यांच्या वडिलांनी जे खऱ्या अर्थी समाजामध्ये सेवेचं ब्रिज रोवलं त्या याची त्यांनी पाठराखण केली आणि या स्टेजला आहे. हे डॉक्टर मोकाशी स्वतः MS आहेत. मेडिकल शास्त्रामध्ये उच्च म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री मिळवणं, ते ज्या काळात MS झाले त्या काळातली भारतामधली ती सर्वोच्च डिग्री होती त्या काळात. आत्ता MCH आले, अजूनही पुढच्या स्पेशालिटी आल्यात, निरनिराळ्या फॅक्टर्स, निरनिराळ्या मेडिकल फॅकल्टी बदलल्यात. आत्ताचा काळ फार वेगळा आहे, पण तो जो काळ होता त्या काळामध्ये साधारण 90च्या आसपास, साहेब तुम्ही आले मागे 90, हां म्हणजे 90 ते 92 93 त्यावेळेला MS होणं आणि ग्रामीण भागामध्ये येणं, ह्या भागामध्ये ह्या पूर्व काळात MS लोकं आली. रमेश डुमरे होते इथं आपले फाट्याला, ते थांबले नाही. कारण काय, डॉक्टरी व्यवसाय करणं it is by choice. जो कोणी उच्च शिक्षित डॉक्टर असतो that is by choice. त्यांनी ती फॅकल्टी निवडलेली आहे, त्या फॅकल्टीमध्ये त्याचं डिवोशन आहे. आणि मेडिकल प्रॅक्टिस करणं हा व्यवसाय, मेडिकल आता तो व्यवसाय झालेला आहे. ह्या व्यवसायामध्ये सेवाभावी वृत्ती असणं वेगळं आणि त्या वृत्तीचं आव आणणं वेगळं. वृत्तीचा आव आणला जातो, पण वृत्ती असणं ही म्हणजे मूलभूत माणसाची जडणघडणीतला भाग. आपल्याकडं पेशंट आल्यानंतर त्या पेशंटचं निदान करण्याची एक अंतस्थ उर्मी असते. मग I want to diagnose. Medical फॅकल्टीमध्ये patient diagnose करणं आणि त्याला उच्च दर्जाची ट्रीटमेंट देणं याच्यामध्ये असंख्य फॅक्टर आहेत. आता हा जो प्रोफेशन आहे, हा प्रोफेशनमध्ये मल्टीफॅक्टोरियल झाला की त्याच्यामध्ये हॉस्पिटल मॅनेजमेंट, हॉस्पिटल मॅनेजमेंटमधले पॅरामेडिकल वर्कर्स, इतर असिस्टंट्स किंवा पॅरामेडिकल सायन्सेस, असं असंख्य फॅक्टर आहेत आणि या असंख्य फॅक्टरच्या सर्वांना संघटित करून प्रॅक्टिस उभं करणं हे फार अवघड आहे. डॉक्टर मोकाशी सरांच्या वडिलांनी ज्यावेळी प्रॅक्टिस केली तो काळ वेगळा होता, आत्ताचा काळ वेगळा आहे आणि अजून 25 वर्षाचा काळ जो असतो तो फार वेगळा असेल. की डॉक्टरांनी काही गोष्टी अतिशय पॉझिटिव्ह बोलल्या की मेडिकल सायन्समध्ये निदान करणं, निदान करत असताना त्या अनुषंगाने लागणारे युनिट्स म्हणजे आता CT scan झालं, MRI झालं, एंडोस्कोपी झालं, नंतर लेझर झालं, नंतर ॲडव्हान्स CR वगैरे हॉस्पिटल, म्हणजे हॉस्पिटल डेव्हलपमेंट हा एक वेगळा इम्पॅक्ट आहे. आणि हे सगळं अतिशय मोठं आर्थिक बजेट असलेली म्हणजे थोडीशी मेडिकल इंडस्ट्रीज मी म्हणा की आज या ठिकाणी जाधव साहेब आहेत, त्यांच्याकडे जे काही इन्स्ट्रुमेंट्स आहेत, त्यांनी जे काही जुन्नरसारख्या ठिकाणी म्हणजे अनालायझर आणणं, निरनिराळे युनिट्स आणणं, ते युनिट उभं करणं, नंतर त्याचा वापर समाजाच्या प्रती करणं हे अतिशय एक्सपेन्सिव्ह भाग झालेला आहे. की मेडिकल बऱ्याचशा वेळेला डॉक्टरांच्या आत्ता बोलण्यात पण आलं की बऱ्याचशा वेळेला जी बिलं होतात त्याची फार चर्चा होते, पण ज्या पद्धतीची सेवा देतोय आपण, आता कडलक सर इथं बसलेले आहेत, कडलक सरांच्या मंडळींचं.
आणि बरेचसे रोटरियन डॉक्टर आहेत. त्यांचं माझं सागर नाही आलं. बरं, यथोचित सत्कार तुम्ही केला त्याबद्दल तुमचे मी आभार मानतो. आता हा डॉक्टर्स डे काय आहे त्याबद्दल मी दोन शब्द बोलतो. BC Roy जे होते डॉक्टर, म्हणजे ते कलकत्त्याचे चीफ मिनिस्टर होते 14 वर्ष. आणि BC रॉयच्या नावानं, डॉक्टर BC रॉयच्या नावानं हा डॉक्टर्स डे साजरा केला जातो. तो पहिला 1 जुलै 1991 या साली भारत सरकारने जाहीर केला की डॉक्टर्स डे BC रॉयच्या, डॉक्टर BC रॉयच्या नावाने करा. BC Roy एक व्यक्तिमत्व असं होतं की he was MBBS. एक 1863 साली ते MBBS झाले. म्हणजे आता मी ते थोडं धुंडाळलं की MBBS भारतात कधी सुरू झालं, तर it was 1826 in Bombay. कोणतरी कलोनल, नाव पूर्ण आठवत नाही, पण he has started MBBS in India in Bombay. Lamington रोडला कुठेतरी ते कॉलेज त्यांनी सुरू केलं होतं आणि 1826 साली पहिलं MBBS college भारतात सुरू झालं. तर आता ह्यांच्याबद्दल, BC रॉयबद्दल सांगायचं म्हणजे अत्यंत गरिबी ते आले होते, पण त्यांचे वडील पगारदार नोकर होते ब्रिटिशांच्या काळात. त्यांचा जन्म 1863चा, 1 जुलै आणि डेथ वॉज परत 1 जुलैच 1964. 80 वर्ष ते जगले.
नाही, 1882 ते 1962,
82, 82, हां, 62, 62, बरोबर.
1 जुलै.
He was MBBS, MD, म्हणजे त्या काळातले MD. त्यानंतर त्यांना इच्छा झाली की ब्रिटनमध्ये जाऊन शिक्षण घ्यावं. त्यासाठी त्यांनी अप्लाय केला. 12,000 रुपये घेऊन गेले तिथे, पण भारताबद्दल द्वेष म्हणून त्यांना 30 वेळा त्यांनी अर्ज केला, 30 वेळा नाकारलं. शेवटी 31 वेळा त्यांनी ते लॅमिंग्टन युनिव्हर्सिटीमध्ये की कुठले ब्राउन हिल युनिव्हर्सिटीमध्ये त्यांना दाखला दिला. ते दिल्यानंतर त्यांनी he did MRCP, म्हणजे he was physician and surgeon खऱ्या अर्थाने, आणि FRCS also, म्हणजे ते सर्जन पण झाले आणि फिजिशियन. म्हणजे असं मला वाटतं उदाहरण फार बोटावर मोजण्यासारखे की तो मेडिसिन पण केलंय आणि सर्जन पण झाले.
आणि सर्जन.
मग एवढं उच्च शिक्षित म्हणून ते आले. त्यांनी बरेच कॉलेजेस काढली आणि TBचं मोठं हॉस्पिटल काढलं. त्यानंतर मोतीलाल नेहरू त्यांना म्हणाले की तुम्ही राजकारणात या, पण ते
कॅप्टन, व्हाईस कॅप्टन <laughs> म्हणता येईल. दोघांनाही शुभेच्छा देतो पूर्ण नवीन वर्षासाठी. आणि नेहमीप्रमाणे सालभरप्रमाणे आमचे डॉक्टर डेला चांगल्या शाबासकी आम्हाला मिळून जाते वर्षभर, जे सत्कार करतात त्याचं, आणि खूप छान वाटतं. कसं असतं की काही आपण जे काम करतो, समाजाप्रती काम करतो, कोणीतरी आपल्याला शाबासकी देणं गरजेचं असतं. त्यानिमित्ताने आम्हाला रोटरीच्या माध्यमातून दरवर्षी 1 जुलैला ही मिळते. किंबहुना मी तर वाटच पाहत असतो कधी डॉक्टर्स डे येतोय आणि आपले सगळे लोक पुन्हा एकत्र येतील आणि पुन्हा शाबासकी मिळत असते. सत्काररूपी शाबासकी असते ती. प्रॅक्टिस करताना सरांनी तर सर सांगितलं, दोन्ही ग्रुप असले मित्र आहेत आणि तुमच्यासारखे सहकारी पण आहेत. आणि या जुन्या लोकांनी जे त्या काळी जे पेरून ठेवलं आहे ते आज बरचसं उगवत आहे. याचा अर्थ असा की आम्हाला यांना जे परिश्रम करायला लागले ते आम्हाला त्या मनाने करावे लागत नाही. आम्हाला आता सगळ्या गोष्टी सुखसोयी लगेच उपलब्ध आहेत. ही आमच्या बाजूने खूप मोठी गोष्ट आहे. याचं सगळं श्रेय या जुन्या डॉक्टरांना किंवा ज्यांनी त्या काळात, जुन्या काळामध्ये जेव्हा काही सोयी सुविधा नव्हत्या, म्हणजे एक प्लॅटफॉर्म किंवा असं सेट करून ठेवलेलं आहे सगळं पूर्ण सोसायटीमध्ये डॉक्टरांप्रती, त्याचा फायदा आमच्या नवीन पिढीला निश्चित होतो. मग त्यामुळे आमची जबाबदारी पण काही प्रमाणात वाढलेली आहे. समाजाप्रती करायची आम्हाला काही इच्छा आहे आणि त्या अनुषंगाने रोटरी क्लब असेल, बाकीच्या काही संस्था आहेत, आम्ही सर्व डॉक्टर मंडळी त्यातून आम्ही रोटरीच्या माध्यमातून आपले काही प्रोजेक्ट किंवा काही निश्चितच यावर्षी अधिक चांगल्या प्रमाणे राबवू शकतो. आणि ट्रीटमेंट करताना एक सुभाषित एक मला वाचण्यात आलं, मी तुम्हाला ते वाचून दाखवतो की त्याच्यात एक घेण्यासारखं आहे आमच्यासाठी आहे. क्वचित धर्मा क्वचित मैत्री, क्वचित अर्था क्वचित यशा, कर्माभ्यासा क्वचित चेती, चिकित्सा नास्ती निष्फला. याचा अर्थ असा आहे की मेडिकल प्रोफेशन करत असताना ते असं कधीच वाया जात नाही. याचा अर्थ असा आहे की क्वचित धर्मा म्हणजे आम्ही जर एखाद्या पेशंटवर उपचार करत असेल तर त्या आम्ही धर्म करतोय, हे आमचा धर्म आहे म्हणून आम्हाला धर्म पण मिळतो. आमचा फायदा कसा होतो बघा डॉक्टर लोकांचा. क्वचित मैत्री, आम्हाला दोन पैसे नाही मिळाले तर आमची मैत्री तरी होऊन जाते, बरोबर. तिसरं होतं क्वचित अर्था, पैसे पण मिळतात. क्वचित यशा, एखाद्या वेळेला एखाद्या पेशंटवर उपचार करताना यापैकी काहीच मिळालं नाही आम्हाला, पैसे नाही मिळाले, मैत्री नाही झाली, धर्म नाही झाला काही अनुषंगाने, तर आम्हाला अनुभव तर येतो की बाबा या पेशंटला असं झालं, या पेशंटला असं झालं. हे आम्हाला आमचा कर्माभ्यास म्हणतो आम्ही त्याला, म्हणजे आम्हाला प्रॅक्टिकल नॉलेज मिळतं. आणि म्हणून चिकित्सा नास्ती निष्फला, म्हणजे जी की आपण जी ट्रीटमेंट करतो ती कधीही निष्फळ किंवा वाया जात नाही. आम्हाला या चार गोष्टीपैकी काही ना काही मिळतं. धर्म मिळतो, एक तर पैसे मिळतात, एक तर मित्र मिळतो किंवा अनुभव मिळतो. त्यामुळं आमचं जे प्रोफेशन आहे हे आम्ही आमचं पॅशन मानतो आणि त्या अनुषंगानेच आम्ही समाजाप्रती इथून पुढे कार्यरत राहू अशी ग्वाही रोटरीच्या माध्यमातून मी तुम्हाला सर्वांना देतो.
त्यांना 1 जुलै निमित्त डॉक्टर डेच्या शुभेच्छा देतो. आज खरं तर रोटरीचं नवीन वर्ष सुरू होतंय, त्याच्यामुळे तुम्हा दोघांनाही पुन्हा या नवीन वर्षाच्या उपक्रमांसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर आज सरांनी सांगितल्याप्रमाणे आज या निमित्तानं तुम्ही आम्हाला सन्मानित करून जे उपक्रम केलं त्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हा दोघांचे, त्याचबरोबर सगळ्या रोटरी मेंबरचे खूप मनापासून धन्यवाद. दोन्ही सरांनी सांगताना खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. खरं तर आपण जुन्नरसारख्या ग्रामीण भागात राहत असताना, जिथे खरोखर सेवा सुविधांचा दुष्काळ असताना सरांनी म्हणता येईल किंवा शेवाळे सरांनी वर्षानुवर्षे या ठिकाणी काम केलेलं आहे. खरं तर सेवेचा एक आदर्श आमच्या पुढे, आमच्या नवीन पुढे पिढीपुढे सरांच्या माध्यमातून, म्हणजे मोकाशी सरांच्या वडिलांच्या निमित्तानं सांगता येईल किंवा सरांच्या निमित्तानं माझे पंजोबा सरांचे पेशंट होते 1990च्या आधी, कदाचित सरांच्या लक्षात नसेल, तर त्यांचं जीव वाचवण्याचं काम सरांनी त्या काळात केलेलं आहे. आणि बाकी घरच्यांचेही मोकाशी सरांचे वडील असताना ते फॅमिली डॉक्टर होते. म्हणजे इतके वर्षानुवर्षाचे त्यांनी जी या ठिकाणी सेवेच्या माध्यमातून, खरं तर सेवा आणि व्यवसाय याबद्दलही सरांनी सांगितलं होतं, पण आता बदलत्या काळाच्या ओघात फक्त डॉक्टरांकडूनच सेवेची अपेक्षा करणं आणि बाकीच्यांनी व्यवसाय करणं अशा गोष्टी होणं शक्य नाही. त्याच्यामुळे अगदी सरांनी कॉर्पोरेट क्षेत्राबद्दलही सांगितलं, बिलं भरमसाठ होतात, या गोष्टी होतात, परंतु एका ठराविक पातळीत होतात, त्याही शहराच्या ठिकाणी होतात. खरं तर आपल्याकडं ग्रामीण भाग असल्यामुळे अजूनही त्या मानसिकतेमध्ये अजून कोणताही आपला डॉक्टर गेलेला दिसत नाही.
खरं तर जो जुन्नरचा दुर्गम भाग आहे तो बऱ्यापैकी सगळ्या आरोग्य सुविधांसाठी जुन्नरवरती अवलंबून आहे, हे सगळे आपण जाणताच. तर या लोकांच्या दृष्टिकोनातून जी परवडेल अशा पद्धतीत आरोग्य सेवा देण्याचं काम आमचे सिनियर मंडळी पूर्वीपासून करत आलेत आणि त्यांचाच तोच वारसा आम्ही नवीन पिढी चालवण्याचा एक प्रयत्न करतो. सरांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे कॅनडात मावशींचं त्याबद्दल सांगत होते. खरं तर इमर्जन्सीला मगाशी सांगितलं सरांनी का वेल्डर एक वेळा लवकर उपलब्ध होईल, परंतु उपलब्ध होणार नाही, पण डॉक्टर उपलब्ध होईल अशीच परिस्थिती. इमर्जन्सीला जर जावं लागलं तर ती बिलं प्रचंड मोठ्या प्रमाणात झालेले असतात. म्हणजे मुतखड्यासारख्या गोष्टीला माझ्या मित्रांनी सांगितलं की इमर्जन्सीला त्याला ट्रीटमेंट घ्यावी लागली, त्याला लाखो रुपयांमध्ये बिल झालं होतं सर त्या उपचारासाठीचं, जे आपल्याकडे काही हजारांमध्ये त्याचं ऑपरेशन होऊन तो मुतखडा म्हणजे किडनी काढून मला वाटतं नीट होईल पेशंट अशा परिस्थितीत. इतकं माफक दरामध्ये आपली सगळी डॉक्टर मंडळी या ठिकाणी काम करत असतात. तर या निमित्तानं खूप सारे बहुमोल मार्गदर्शन सरांनी केलं. आता जास्त परत त्या गोष्टी रिपिटेशन होण्याच्या ऐवजी आम्ही नक्की तुम्ही जे सत्कार त्या निमित्ताने करता, मला वाटतं गेल्या वर्षानुवर्षापासून ही परंपरा अतिशय छानपणे आपल्या रोटरी सगळ्या सदस्यांनी चालू ठेवलेली आहे, ती निरंतर चालू राहील. आम्ही आमचं जे योगदान जे आहे ते समाजासाठी जे देणं शक्य आहे ते देतच राहू, पण आपल्या रोटरीच्या सगळ्या उपक्रमांमध्येही सहभागी होऊन देत राहू अशी ग्वाही देतो आणि सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. थांबतो.